नमस्कार, मी विनीत मोरे, Aapla manus V M या यूट्यूब चॅनलवर सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. नवीन विषय आणि नवीन राजकीय विश्लेषण मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. तर सर्वांना माहीत असेल की एक दिवसापूर्वी म्हणजे कालच उबाठा गटाचे जे प्रमुख आहेत माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे त्यांची एक मुलाखत झाली टी व्ही नाईन मराठी या न्यूज चॅनलवर आणि त्या चॅनलवर उद्धव ठाकरे साहेब काय बोलले तर जो शिवछत्रपतींचा शिवशंभूंचा भगवा ध्वज आहे त्याबद्दल ते बोललेत, ते आपण आधी ऐकूया, नंतर पुढे आपण विश्लेषणाला सुरुवात करूया.
आम्हाला असं वाटलं होतं की तिरंग्यासाठी करतायत, पण स्वातंत्र्यानंतर अनेक वर्ष यांच्या कार्यालयावरती तिरंगाच फडकत नव्हता. त्यांचं फडकं फडकत होतं, तर तो फडकं आपल्या देशाचं निशाण नाही होऊ शकत. आमचा तिरंगा आहे तो तसाच राहणार, संविधान हे तसंच राहणार आणि प्रधान लोकांनी निवडून दिलेला राहणार, तो पुतीन सारखा नसणार.
तर तुम्ही ऐकलं असेल की ते काय बोललेत. परम पवित्र भगवा ध्वज जो छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याच्या स्थापनेसाठी जो ध्वज निवडला आणि मुघलांपासून हिंदवी स्वराज्याची एक स्वातंत्र्याची जर खरी खरी व्याख्या जर असेल तर ती सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला शिकवली आणि त्यासाठी त्यांनी भगवा ध्वज निवडला, भगवी पताका निवडली. पण एखाद्या संघटनेला बदनाम करण्यासाठी किंवा त्यांच्यावर टीका करण्यासाठी परमपवित्र अशा भगव्या ध्वजाला माननीय उद्धव ठाकरे यांनी फडका असं म्हटलेलं आहे किंवा फडक असं काहीतरी म्हटलेलं आहे. हे तुम्हाला त्या व्हिडिओच्या माध्यमातून समजलं असेल. पण हा कोणत्याही प्रकारचा फडका नसून हा छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचा प्रेरणा देणारा धगधगतं असं अग्निकुंड आहे. आणि या भगव्या ध्वजाची, ह्या भगव्या रंगाची जर सर्वप्रथम उधळण जर कोण करत असेल तर साक्षात सूर्यदेव, म्हणजे सकाळ सकाळ जो सूर्य उगवतो तो सर्वप्रथम भगवा असतो. आणि हीच हिंदूंची व्याख्या या भगव्या रंगाने, भगव्या जरी पटक्याने दिलेली आहे, भगव्या ध्वजाने दिलेली आहे. पण ह्याची टीका करण्याची वेळ माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यावर का यावी, हा पडलेला सर्व हिंदूंना पडलेला प्रश्न आहे.
मी वारंवार सांगत असतो की आम्ही कोणत्याही एका पक्षाच्या बाजूने बोलत नस नसलो तरी आम्हाला अंधभक्त बोललं जातं. पण तुम्ही मला सांगा, जर तुम्ही भगव्या ध्वजाला, भगव्या जी जरी पटका आहे त्याला त्याच्यावर जर टीका करत असाल तर इतर जे रंग आहेत त्याच्यावर टीका करण्याचं धारिष्ट तुम्ही कधी कराल का? हा मला पडलेला प्रश्न आहे. तुम्ही असं बोलता की भाजप धर्माचं राजकारण करतं. हो, सर्वांना सर्वश्रुत आहे की भाजप हे धर्माचं राजकारण करत असतं. त्यांच्यावर टीका करण्यासाठी देखील तुम्ही ह्या ध्वजाची ध्वजाबद्दल बोललेले आहेत, ध्वजाबद्दल ध्वजाला टीका केली आहे या ध्वजाची. तर तुमच्या पक्षाचा देखील ध्वज जो आहे, झेंडा जो आहे, जो माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी निवडलेला तो भगवा ध्वजच आहे. मग जर असं बघायला गेलं तर तुम्ही तुम्हाला हा भगवा ध्वज आत्ता वापरण्याचा हक्क नाहीये. कारण असं जर तुम्ही करत असाल तर खुद्द माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या आत्म्याला किती वेदना होत असतील याचा तुम्ही एकदा विचार करणं गरजेचं आहे. प्रभू श्रीरामांनी भगवा ध्वज, भगवी पताका वापरली होती. त्याच्यानंतर महाभारतात अर्जुनात अर्जुन होता, त्या अर्जुनाच्या रथावर विराजमान होते चिरंजीव महाबली हनुमान आणि तिकडे होता भगवा ध्वज, म्हणजे जी निशाणी होती त्या निशाणीवर आरूढ जे होते ते त्या निशाणीवर हनुमान होते. आणि तेव्हापासून चालत आलेला जो भगवा ध्वज आहे याचा तुम्हाला आत्ता तिरस्कार का वाटायला लागलेला आहे? आपण जर एका धर्माबद्दल धर्माच्या प्रतीकाबद्दल जर बोलत असू तर आपल्याला खरंच राजकारण येत नाही. कारण तसं बघायला गेलं तर निवडणुकीला मोजून दोन ते तीन दिवस आहेत आणि अशा वेळेला तुम्ही मुलाखतीतून हे जर उद्गार काढत असतील तर किती हिंदूंची मतं विभागली जाऊ शकतात याचा तुम्ही विचार सुद्धा करू शकत नाही. कारण तुम्हाला पडणारी मतं देखील अचानक दुसरीकडे डायव्हर्ट होऊ शकतात. कारण सर्वांना, सर्व शिवभक्तांना, शिवपाईकांना, हिंदूंना त्या भगव्या ध्वजाबद्दल खूप आत्मीयता आहे, आपलं प्रेम आहे, त्यांच्या भावना त्याच्याशी जोडल्या गेलेल्या आहेत. कारण सर्वांना माहीत असेल की शिवप्रतिष्ठानच्या माध्यमातून गडकोट मोहीम काढली जाते किंवा इतर उपक्रम असतात, तेव्हा त्यांचा जो नेता असतो तो म्हणजे परमपवित्र भगवा ध्वज. आणि ह्याच भगव्या ध्वजाची ध्वजावर तुम्ही टीका केलेली आहे. मोहिमेमध्ये सकाळ सकाळी त्या ध्वजाला वंदन करूनच शिवप्रतिष्ठानचे धारकरी हे व्यायाम करत असतात, त्याला प्रार्थना करत असतात की हा भगवा ध्वज शेवटपर्यंत आमच्या सोबतच असणार आहे. तिरंगा हा आपल्या देश आपल्या देशाचा ध्वज आहेच, तिरंगा ध्वज, पण त्या ध्वजाच्या आधी भगव्या ध्वजाचा देखील इतिहास आहे की भगवा ध्वज आपल्या देशाचा ध्वज असावा यासाठी स्वातंत्र्यवीर सावरकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देखील मागणी केलेली की आपल्या देशाचा जे झेंडा असे, ध्वज असेल तो भगवा असावा. पण त्यानंतर त्याच्यामध्ये बदल करण्यात आले. सर्वांना माहीत असेल की का बदल करण्यात आले हे मी सांगायला नको, आणि जर गरज पडली तर मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हे, हे सांगेल. पण आपण जर भगव्या ध्वजाचा जर अपमान करत असतो तर आपण जर बोलतोय की आप-, आम्ही हिंदुत्ववादी आहोत, हिंदुत्व आम्ही अजून सोडलेलं नाहीये, मग हे कोणत्या प्रकारचं हिंदुत्व आहे हे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी निश्चितच सांगावं. आणि तुम्हाला अजून देखील त्या ध्वजाचं महत्त्व समजलं नसेल, कुणाला कुणाला तरी डिवचण्यासाठी, कुणावर तरी मुद्दामून टीका करण्यासाठी जर तुम्ही स्वतःच्या स्वार्थासाठी किंवा स्वतःच्या राजकीय खेळीसाठी जर भगव्या ध्वजावर जर टीका करत असाल तर ह्या महाराष्ट्रातले, ह्या देशातले खूप तरुण, खूप हिंदुत्ववादी संघटना, खूप हिंदू बांधव तुम्हाला कधीच सहकार्य करणार नाही किंवा तुमच्या पाठीशी कधीच उभं राहणार नाही. त्यामुळे कृपया करून जेव्हा जेव्हा तुम्हाला बोलायची संधी मिळेल तुम्ही नीट विचार करून बोलत जावा, जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा होईल ना की नुकसान. एवढंच मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. तर असेच नवीन विषय, नवनवीन राजकीय विश्लेषण आणि नवनवीन मुलाखती मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. त्यासाठी पाहत राहा Aapla manus V M YouTube channel. त्याला जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.